नमस्कार, तर मी मनीषा, तर माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ, तर इतके दिवस मी असा विचार करत होते की टाकावं की नाही व्हिडिओ, पण आता असा योग आला की आम्ही जाणार आहोत बासरला. बासर म्हणजे तर तिथं बासरमध्ये काय आहे, तर बासर हे तेलंगणामध्ये आहे आणि तर तिकडं आहे सरस्वतीचं मंदिर. सरस्वतीचं खूप छान असं मंदिर आणि सरस्वती म्हणजे विद्येची देवी. तर जाणाऱ्याला माहिती असेल, नाही ज्यांनी पाहिलेलं नाही तर त्यांनी हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि याच्यानंतरचा दुसरा पार्टसुद्धा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा जर कोणी नवीन चॅनल तुम्ही आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान अशा कमेंट करा आणि एक लाईक नक्कीच करा. तर आता आम्ही निघालो, तर आम्हाला निघायला वाजले होते 10 आणि तिथं आम्हाला जायला 3-3.5 तास लागले. तर आम्ही तिथं पोहोचलो 1-1.5 वाजता, म्हणजे मध्ये थोडंसं आम्ही जेवणं वगैरे केले, त्याच्यामुळं थोडासा उशीर झाला, पण 3 तासामध्ये आपण जाऊ शकतो लातूरवरून. तर खूप छान मस्त असं छान वातावरण होतं आणि तिकडं थोडंसं असं पाऊससुद्धा येण्यासारखं झालेलं होतं. आणि तर असं तर पुढं बघा आता खूप छान आणि मस्त आहे आणि इतकी गर्दी पण नव्हती की दर्शन होण्यासाठी आम्हाला अर्धा पाऊण तास लागला आणि परत आम्ही तिथून निघालो. तर आम्हाला संध्याकाळी यायला वाजले होते 10. तर आता आम्ही इथून पुढं बघा, तर खूप दिवसांनी असं बाहेर गेल्याच्या नंतर छान वाटतं. आणि न जाण्याचं कारण, स्वतः म्हणजे घरी गाडी असूनसुद्धा न जाण्याचं कारण, कारण मला खूप म्हणजे उलट्याचा त्रास आहे, त्याच्यामुळं मी तिथं जातच नाही शक्यतो, म्हणजे कुठं जाण्याचा प्रयत्नच करत नाही. तर आता आम्ही इथं एक छोटंसं मस्त असं छान मोठं झाड बघून इथं जेवणासाठी बसलो. तर आम्ही जेवण केलं. तर आम्ही घरूनच थोडासा डब्बा आणलेला होता आणि काही काही दुसरं घेतलेलं होतं मुलांना खाण्यासाठी. तर ते सगळं आम्ही मस्त जेवण केलं. थोडंसं एक अर्धा तासाचं आराम केला. आणि ही बघा मोठी कैरी, तर ही कैरी प्रियाला तिच्या एका काकांनी दिलेली होती. आणि परत आम्ही गाडीत बसलो. तर आता मला गाडीत बसल्याच्या नंतर थोडंसं मळमळ करत होतं आणि म्हणून थोडंसं आणि आम्ही थोडं बाजूला थांबलो. तर पाऊस येऊन गेल्यामुळं, म्हणजे आत्ताच मध्ये अवकाळी पाऊस झाल्यामुळं तर खूप छान असं नैसर्गिक छान हिरवंगार वातावरण झालेलं आहे आणि खूप छान वाटत होतं, कारण जास्त असं ऊन नव्हतं, तर त्याच्यामुळं खूप मस्त वाटत होतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे व्हिडिओमध्ये, तर अक्षरशः आपल्या डोळ्याला तरी किती छान वाटत असेल. आणि तुम्ही म्हणत असाल इतक्या दिवसांनी तर हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ येण्याचं कारण की मला वाटत होतं आपण व्हिडिओ करावं की नाही, आपले म्हणजे आपल्याला काय म्हणतील असं मला एक वाटत होतं. पण असो, आपण काही वाईट करत नाही तर आपल्याला काय भीती आहे.
तर इथं परत लल्लाला आणि श्रावणीला भूक लागली होती, तर म्हणून आम्ही इथं त्यांच्यासाठी भेळ घेतली होती. तर श्रावणीला इथं तिखट लागलेली आहे भेळ आणि म्हणून तिला ते तर आता हा खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून आम्ही त्याचा दुसरा पार्टसुद्धा केलेला आहे आणि याच्यानंतरचा सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही तिथं आलो. आल्याच्यानंतर गाडी पार्क करायला थोडासा टाईम म्हणजे थोडंसं लांब होतं. तिथून एक मंदिरापासून एखादी किलोमीटर असेल तर तिथं गाड्या पार्क करायच्या होत्या. आणि आता यावेळेस खूप गर्दी आहे तिथं, कारण आता जून आणि त्याच्यामध्ये मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. तर तिकडं असं मानलं जातं की सरस्वतीच्या देवी मंदिरात नेऊनच मुलांना शाळेत घालतात आणि तिथं मुलांना घेऊन असा अभिषेक वगैरे केला जातो. तर खूप गर्दी होती आता, पण तरी आम्हाला अर्धा पाऊण तासामध्ये दर्शन झालेलं आहे. तर ज्यांनी कुणी गेलेलं असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा की आम्ही हे पाहिलेलं आहे. आणि वाटेमध्ये दोन नद्या लागतात, एक गोदावरी आणि एक मन्याड नावाची नदी. तर दोन नद्या, गोदावरी खूप मोठी नदी आहे, तर ही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते ती नदी. तर इथं आम्ही प्रसाद आणि तिथं असं आहे की मंदिरामध्ये प्रसाद आणि छोटीशी एक वही, पाटी, पेन्सिल असं काहीतरी घ्यायचं, तिथं एखाद्या मुलांना द्यायचं आणि आपण त्या मुलाकडून दुसऱ्या मुलाकडून आपण घ्यायचं आणि तिथं बसून एक छोटासा मंत्र असा वहीवरती लिहायचा असतो आणि देवीला ओटीचं वगैरे सामान घ्यायचं. तर ही दुकानदार तिथले मामा ते तर ते सांगत आहेत की असं असं करा म्हणून. तर ही अशी सरस्वतीची मूर्ती खूप सुंदर आहे. तर आम्ही इथं घेतला आणि खूप गरमी, तिथं इतकं ऊन एकदमच वाढलं आणि खूप गरमी होत होती. तर आणि देवाचं म्हणल्यानंतर हे सगळं असणारच. तर या पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. छान आहे मंदिर आणि खूप छान वाटतं, प्रसन्न असं. तर आता आम्ही मंदिराच्या रांगेमध्ये इथे लागणार आहोत आणि इथून इकडच्या उजव्या साईडला वळल्याच्या नंतर मंदिराची म्हणजे दर्शनाची रांग आहे आणि तिथं आम्ही जाऊन थांबल्याच्या नंतर याच्या पुढचा व्हिडिओ दुसरा पार्टमध्ये येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि.